गाईज, कसे आहात? आहे सगळे ठीक असताना तर स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काय सांगायचं होतं? हां, तर आता सध्या मी बघा असं आवरलं आहे आणि आता सध्या मी बनवते बघा रील. म्हणजे दोनच रील बनवले, ते मी माझ्या हातानेच बघा. का तर प्रथमेश नाही आहे घरी, आता बाहेर गेला आहे. तर मम्मीला आता उठवायला जाणार आहे मी, का तर माझ्या रील बनव म्हणून. का तिकडचं वातावरण हे सगळं बघा, असं ऊन वगैरे असतं, तर ऊन नाही आहे बघा. का तर उन्हात रील नाही येत आणि लय बी असं शिरवाळ असल्यावर बी नाही येत नीटनेटका मध्यममध्ये. तर चला आता मम्मीला चालले उठवायला, चला जाऊ. कसं वाटतं माझा लुक ती नक्की कमेंट करून सांगा. असं चांगला वाटतंय का असं चांगला वाटतंय? चला मम्मी, माझ्या रील बनवायचं, चल ना, चल ना.
हं. काय करते?
हा, कशी झोपली. किती भारी आवरले बघ, मी फुल घेऊन आले तुला तर.
हं. हं.
हो. हो. उठ चल.
बरी येते.
झालाय म्हणून म्हणलं रील काढा. तर मम्मी येते, आपण रील बनवू. कसं वाटते ती इन्स्टाला बघा रील. चलो चलो रील निकालने के लिए. आमच्या हातगाच्या झाडाला बघा किती हातग्याची फुलं लागले हो का. हे खूप मोठं आहे बघा, हो का. इथं फुल लागले बघा हातग्याच्या झाडाला. हे बघा आमची इथं लाजाळू आहे, लाजाळू बघा ते कसं लाजतं हो का. ह्याला हात लावला की अजून बसतो हो का. वाटेला थांबून थांबून कटाळून आले, परत इथं बसले. अजून काय मम्मी आली नाही, आता शेवट परत चालले बोलवाय. तर चला मम्मी आली का? हा हा, ये लवकर. तर हाय मित्रांनो, आता सध्या माझ्या रील झाल्यात काढून. किती वाजले? किती वाजले?
आता 7, 7:30 वाजले की.
6 वाजले, 6 7 वाजले, 6:30 तरी वाजले.
एसटी बघ केवढी चालली मोठी.
हा, लय मोठी एसटी हो. फॅमिली वगैरे गेली असं हिंडाय फिरायला, हिंडायला फिरायला. तर बघा आता सध्या आमची लाईट बी आली आणि मी किती वाजता आवरले मी सांगू का?
दोन आहे दोन. दोन आहे.
खरं ती 4:30ला आवरले. 4:30ला मी ब्लॉग घेतला होता आणि मी अजून त्याच लुकमध्ये. का तर झाडाला आमच्या एक एक खेकडा आलेला आहे.
खेकडा आलाय का कंगवा?
खेकडा कंगवा आलाय बघा.
कंगवा.
इकडं लाईट नाही, चला लाईट येत नाही ते मग बोलते मी तुमच्या संग. चला ओ, काय आलं मिठाला आमच्या? मिठा म्हणतोय.
काय म्हणतो तू?
आले फायनली मी इकडं. हाय, माझी टेडी एकटीच बसली बघा इकडं. तिला चिपू चिपू टाकली मी. मग पांडसला जायचंय का?
त्याला काय काम आहे?
जायचंय मग पाणीपुरी खायची.
मी काल बी पाटसला गेलते, माहिती का तुम्हाला? मी फक्त व्हिडिओ काढला नाही. मी गेलते, परवा बी गेलते. आज काय माहिती नाही त्यात का नाही. तर चला जाऊया. बघा तुम्ही गेले तर हाय, नाहीतर नाही. चला आता पप्पाला फोन करते. पप्पाला म्हणते मला जायचं पाटसला, चला माझ्यासोबत. चला तुम्हाला नेते मग. मित्रांनो, आता सध्या मी चालले बघा मागं लागून पाटसला. त्या मम्मीला बी नेणार आहे पप्पाच्या मागं लागून आता पाटसला चालले बघा.
कोणाच्या मागे लागली?
तर पप्पा येते आता, मग मी पप्पासोबत जाणार आहे. आणि जरा थोडंसं चेंज केलं बघा, लई कसं तरी झालं होतं गरम गरम. मग आता मम्मी आवरती बघा. चला आता आपण जाऊया पाटसला. चलो. फायनली मित्रांनो पप्पा आल्यात बघा. आणि आम्ही एवढं काय दिसतोय आता की सांगायलाच नको, लई काय दिसतोय का. तर गाडीचं उजेड येईन बघा. वाढू चला असं घर वगैरे लावून आम्ही बाहेर थांबलोय. प्रथमेश गेला बाहेर, त्याच्यामुळं गाडी बी गार लागणार.
गार लागतंय, गाडीत गार लागणार.
चला जाऊया पाटसला. चलो. आता फायनली आता सध्या मी आले बघा पाटसला. फायनली मित्रांनो, आता सध्या आम्ही पाणीपुरी खायचं कॅन्सल केलं आणि चायनीज खायला आलो. पण इथं बी लय लय म्हणजे लय गर्दी आहे. आणि पाणीपुरी खायला गेलो तिथं बी लय म्हणजे लय गर्दी होती, म्हणजे जागा वगैरे काहीच नव्हती बसायला. तर इथं बी लय गर्दी बघा, फुल झाले म्हणून त्याच्यामुळं आता आम्ही चायनीज घेणार आहे बघा पार्सल. आता आम्ही जाणार आहे घरी. बघा इकडे मम्मी थांबली आणि आता सध्या पप्पा गेलेत बघा चायनीज आणायला.
मी तर लय गर्दी आहे.
नॉनव्हेजचं नाही घेतलं, व्हेजचंच घेतलंय ना. हां, तर गेले चायनीज आणायला. तर चला आता घरी जाऊनच खाऊ. होय, घरी जाऊनच
घरी जाऊन खायचं, इथं लय लोक आहेत.
हां, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवते मी.
आपलं घरी खाल्लेलं बरं.
तेव्हा का एवढी गर्दी आणि गाड्या बघा. तिकडं माझ्या पप्पा थांबले. पप्पाने आणलं बघा चायनीज. फायनली मित्रांनो, आता सध्या मी घरी आले, जरा फ्रेश वगैरे झाले आणि म्हणलं व्हिडिओ स्टार्ट करा, म्हणलं तुम्हाला बी दाखवा चायनीज का असं व्हेज आहे, नॉनव्हेज नाही आहे बरं का. तर सर्वांनी या बरं का खायला का. छान आहे. आमचा पप्पा बघतात तिकडून मला. चायनीज आहे बघा. फायनली मित्रांनो, तर आता आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि कमेंट करून सांगा. आणि जे नवीन असताना त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आणि इतके आज दमले ना आले, म्हणजे लय रील वगैरे काढल्या, परत पाटसला गेले, पाटसला फिरून वगैरे आले. पाणीपुरी पशी लय गर्दी होती म्हणून तिथं नाही खाल्ली, म्हणून चायनीज वगैरे घेतलं, घरी आले, जेवले वगैरे आणि आता झोपणार आहे. तर गुड नाईट, बाय बाय सर्वांना.